नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता सत्या आणि त्यासोबतच मंजू घरी आलेले असतात. खूपच मोठं टास्क इथे मंजूसाठी असतं आणि तिला काही झालं असतं तर सत्या मात्र ते इमॅजिन करूनच तिला घट्ट मिठी मारत असतो. तेव्हा मंजू त्याला विचारत असते, काय झालंय, सर्व काही ठीक तर आहे ना, तू असा का वागत आहेस? त्यावर तो म्हणत असतो, नाही, मला खूप त्रास होतोय, तुम्हाला जर काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. पण मला एक सांगा, तुम्ही एवढं तुमचं हे रूप मी पहिल्यांदाच पाहत आहे. खरंच आज तुम्हाला पाहिलं आणि मी खूपच जास्त भारावून गेलो. ह्या सर्व काही गोष्टी तो इथे बोलत असतो आणि तेव्हाच मात्र तुम्हाला कधीच काही होऊ देणार नाही. तेव्हा मंजू बोलत असते, जेव्हा तुला काही तुझ्यावर वेळ येईल किंवा तू असा रौद्रावतार धारण करशील तेव्हा मी नेहमीच तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी असणार आहे. तर इकडे मात्र मुकादमांनी जी काही माती खाल्ली होती त्यामुळे त्यांचा वरिष्ठांचा त्यांना फोन आला होता आणि त्यांच्या वरिष्ठांचा त्यांना फोन आल्याच्या नंतर ते खूपच जास्त गोंधळ घालत होते आणि त्यांच्याशी बोलत होते, तुम्ही असं कसं वागू शकता. तेव्हा आता इथे तात्यासाहेबसुद्धा मुकादमांकडे जाब विचारायला आले होते. तेव्हा मुद्दामूनच आता मुकादम बोलत असतात, चला घरी आमच्या चहा वगैरे प्या, पण तुम्ही आमच्या गरिबाच्या घरी चहा वगैरे कशाला पिणार. त्यावर तात्यासाहेब म्हणत असतात, तुझी लायकीसुद्धा नाही आहे मला चहा पाजण्याची, पण तू खूप मोठी चूक केलेली आहेस, आता तुला हे महागात पडणार आहे, असं म्हणून ते निघून जातात. तर आता लगेचच त्यांचे मेहुणे मुकादमांचे त्यांच्या कानाखाली ते वाजवत असतात, त्याच्यावरच राग ते सर्व काही काढत असतात. तर आता मात्र दुसऱ्या बाजूला इकडं संध्याकाळी मंजू बेडवर बसलेली असते, तिचे पाय प्रचंड दुखत असतात, त्यामुळे स्वतःच्या हातानेच ते ती दाबण्याचा चेपण्याचा पाय प्रयत्न करत असते. हे सर्व काही इथे तो पाहत असतो आणि पाहिल्याच्या नंतर म्हणत असतो, लगेचच बादलीमध्ये गरम पाणी घेऊन येतो आणि गरम पाणी घेऊन आल्याच्या नंतर तो म्हणत असतो, हे बघा वाघमारे, ठेवा याच्यामध्ये पाय ठेवा. तेव्हा ती बोलत असते, नको अरे कशाला, नाही नाही तुम्हाला त्रास होतोय ना, तुम्ही याच्यामध्ये गरम पाण्यात पाय ठेवा, तुम्हाला बरं वाटेल, असं म्हणूनच आता त्या गरम पाण्यामध्ये ती पाय ठेवत असते. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तो पाठीमागून तिचे पूर्ण खांदे हात सगळं काही चेपून देत असतो, कारण आज तिला खूप जास्त त्रास होत होता आणि म्हणूनच हे सर्व काही तो करत होता. आता मात्र मंजू म्हणत असते, उद्या आपण बाहेर फिरायला जाणार आहोत, तू उद्या सुट्टी घे. त्यावर इथे तो बोलत असतो, नाही उद्या मी सुट्टी घेणार नाही, त्यावर मला कामं आहेत. पण आता मंजू बोलत असते, नाही उद्या तुला सुट्टी घ्यावीच लागणार आहे, काही जरी झालं तरी सुद्धा. तेव्हा आता इथे दोघं उद्या फिरायला जाणार म्हणून खूप खुश असतात. तर आता दुसऱ्या दिवशी सगळीकडे म्हणजे काही मायावती आहेत मम्मीजी, त्यांचाच उदो उदो असतो, कारण खूप साऱ्या मतांनी त्या इथे जिंकलेल्या असतात आणि म्हणूनच इथे जे काही मुकादम आहेत ते मुद्दामूनच तिथे आलेले असतात. मुकादम तिथे आल्याच्या नंतर मात्र त्यांनी पेढ्याचा बॉक्स आणलेला असतो. तो पेढ्याचा बॉक्स आता ते त्यांना देत असतात आणि पेढ्याचा बॉक्स दिल्याच्या नंतर मात्र ते बोलत असतात, घ्या आता तुम्ही जिंकणारच आहात, एवढं सगळं बोगस मतदान मिळवले म्हटल्यावर तुम्ही जिंकू शकता ना. तेव्हा आता इथे मम्मीजी म्हणत असतात, अजिबातच नाही, आम्ही काही एक चुकीचं केलेलं नाही आणि त्यासोबतच आम्ही कुठलंच बोगस मतदान मिळवलेलं नाही. तेवढ्यातच आता सत्या बाहेर येतो आणि म्हणत असतो, तुझ्यामुळे माझ्या बायकोची काय हाल हालत झाली, तू माझ्या बायकोच्या जीवावर उठलेला आहेस, मी ही गोष्ट किंवा असं तुला कधीच माफसुद्धा करणार नाही, ही मात्र गोष्ट तू कायम लक्षात ठेव, असंच आता इथे तो बोलत असतो. पण आता मंजू त्याला थांबवण्याचं अडवण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, सत्या जरा शांत हो, ह्या सगळ्या गोष्टी आपण कायद्याने हँडल करू, तुला आत्ता हे सगळं काही करण्याची बोलण्याची काहीच गरज नाहीये. तेव्हा सत्याचे बाबासुद्धा म्हणत असतात, मंजू अगोदरच बरोबर बोलत आहे, तू आत्ता ह्या सर्व काही गोष्टीच्या भानगडीत पडू नकोस, कारण यांना इन्स्पेक्टर साहेबच कसं वटणीवर आणायचं हे करू शकतात. तेव्हा आता मंजू इथे मुकदमांना एक आश्वासन देत असते, आता तू इथून सुखरूप जाऊ शकत नाहीस आणि जरी गेला तरी मी लवकरच तुला तुझ्या हातामध्ये नाही बेड्या ठाक ठे ठोकल्या तर नावाची कॉन्स्टेबल मंजू नाही, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे तो वाघ मुकादम म्हणत असतो, त्या दिवसाची मी नक्कीच वाट पाहत आहे, मला पण पाहायचं आहे की तू कशा पद्धतीने माझ्या हातामध्ये बेड्या ठोकत आहेस, चला असं म्हणूनच आता मात्र तिथून मुकादम काढता पाय घेत असतो, कारण आता सत्याने आणि मंजिरीने खूपच मोठा धडा त्यांना शिकवलेला असतो. आता मात्र इकडे मम्मीजी बोलत असतात, तू उगाचच त्यांच्याशी पंगा घेतलास, काही सुद्धा आपल्याला गरज नव्हती त्यांच्याशी हे सगळं काही पंगा घेण्याची. आणि तेव्हा आता हे सगळं काही ते होत असताना मात्र जो काही सत्या आहे तो बोलत असतो, काहीच होत नाहीये आणि पंगा घेणं म्हणजे नेमकं काय असतं हे त्याला सुद्धा कळायला हवं, कारण तो कसा आहे हे आपल्याला माहिती आहे ना. पण मम्मी तू नको काळजी करू, तो काहीच करणार नाही आता, त्यानं जर आत्ता काही केलं तर त्यालाच ती गोष्ट इथे महागात पडू शकते, असंच आता सत्या सर्वांना सांगत असतो. आणि तेव्हा आता मंजू आणि मी आज फिरायला बाहेर जाणार आहेत, तेव्हा मम्मीचा चेहराच पडलेला असतो. ती म्हणत असते, नाही बाहेर जाण्याची काहीच गरज नाहीये, आता तर एवढं वातावरण एवढं गरम झालेलं आहे, नको जाऊस. तेव्हा सत्याचे बाबा म्हणत असतात, जाऊ दे, त्या दोघांना एकमेकांना खूप कमी वेळ मिळतो म्हणून ते दोघं फिरायला गेलेले कधीही चांगले, असं म्हणूनच आता सत्या आणि त्याचबरोबर मंजू छान असे तयार होतात आणि फिरायला टेकडीवरती जातात. तिथे बुट्टा विकणारे एक काका बसलेले असतात. त्यांचं वय पाहता सत्या म्हणत असतो, मीच बुट्टा विक मीच बुट्टा भाजून घेतो आम्हाला. तेवढ्यातच तिथे चार मुली आलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात, एवढा हँडसम मुलगा आहे आणि ते बुट्टा विकायला बसलेला आहे, काय मस्त दिसतोय, असं म्हणूनच त्या त्याच्यावरती लाईन मारत असतात. मंजिरी मात्र हे सगळं काही बघून खूपच जास्त पॉझिटिव्ह होत असते आणि त्याचबरोबर ती त्या मुलींसमोर येत असते आणि आल्याच्यानंतर म्हणत असते, ए काय ग भटक भवान्यांनो, काय चाललेलं आहे, नवरा आहे तो माझा आणि मी त्याची बायको आहे, तुला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का तो कोण आहे, तर तो भागी भावी नगरसेवक आहे. ही गोष्ट तुम्ही कशी काय विसरू शकता आणि मी त्याची बायको आहे असं म्हणूनच त्या मुली तिथून पळून जातात. तेवढ्यातच आता मंजिरीसुद्धा रागवलेली असते, रुसलेली असते, म्हणूनच ती सुद्धा तिथून रुसून बसत असते. आणि जो काही सत्याने बुट्टा भाजलेला असतो तो बुट्टा घेऊनच तिच्या मागे मागे तो येत असतो आणि म्हणत असतो, अहो असं काय करताय वाघमारे बाई, घ्या ना बुट्टा आणि नका ना अशा रागवू. त्याचबरोबर आता मंजिरीचा जो काही लटका राग आहे तो घालवण्याचं काम इथे जो काही सत्या आहे त्याने यशस्वीरित्या पार पडलेलं असतं आणि त्याने हे बुट्टा भाजून दोघांनी सुद्धा बुट्टा मस्त एन्जॉय केलेला असतो. एकमेकांच्या पिठीमध्ये ते कितीतरी वेळ तसेच विसावलेले सुद्धा असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मुकादम जेव्हापासून मायाच्या घरून आलेले असतात तेव्हापासून ते खूपच जास्त चिडलेले असतात. त्यांचा राग जो आहे तो खूपच जास्त अनावर होत असतो. त्यांना प्रचंड राग इथे आलेला असतो. त्यांचं एकच म्हणणं असतं की हे सगळं काय आहे आणि ते चिडचिड करत असतात. तेवढ्यातच त्यांची बायको तिथे आलेली असते आणि तेव्हा मात्र तुम्ही माझ्या भावावरती अशा पद्धतीने क-, का बरं चिडचिड करता, तुमचा काय संबंध आहे माझ्या भावावरती अशी चिडचिड करायची? त्यावर आता सांग, तूच तुझ्या बहिणीला हे सगळं काही इथे सांगू शकतोस, बघ ती काय बोलते ते, असं म्हणूनच आता तो सगळं झालेला प्रकार त्याच्या बहिणीला सांगण्याचं काम करत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही सत्या आणि त्याचबरोबर मंजू मंदिराच्या एका ठिकाणी जाऊन पोहोचलेले असतात. तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र सत्या तिला म्हणत असतो, तुझ्यासाठी खूपच मोठं मी इथे सरप्राईज आणलेलं आहे. तेव्हा ती बोलत असते, काय आणलेलं आहे सत्या, खरं खरं सांग. आणि तिच्यासमोर तो मस्त असे पैंजण धरत असतो आणि तेव्हा मात्र ती खूपच जास्त खुश झालेली असते. ती बोलत असते, सत्या तू माझ्यासाठी हे पैंजण आणलेले आहेस, खरंच तू माझ्यासाठी हे सगळं काही केलेलं आहेस. त्यावर आता तो बोलत असतो, हो हे सगळं काही मी फक्त आणि फक्त इथे तुझ्यासाठीच केलेलं आहे. तेव्हा मात्र मंजिरी खूपच जास्त खुश होत असते आणि तिला एवढं खुश झालेलं पाहिल्याच्या नंतर हा सुद्धा खूप जास्त खुश होतो. आता खरं तर एक पैंजण तो तिच्या पायामध्ये घालून देत असतो आणि दुसरं पैंजण नाही देणार, मला अगोदर किस दे आणि मगच मी तुला हे पैंजण घालून देणार आहे, असं सुद्धा तो इथे बोलत असतो. आता त्यानं ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र शेवटी मंजिरीकडे पर्याय शिल्लक राहत नसतो आणि ती हातावरती किस देते. आता दुसरं पैंजण घालायचं असतं पण त्याच्याकडून ते दुसरं पैंजण मात्र खाली पडत असतं आणि दुसरं पैंजण खाली पडल्याच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक होत असते आणि ती म्हणजेच की ते जे पैंजण आहे ते पैंजण म्हणजेच की आता वर झाडाच्या फांदीवरती लटकलेलं असतं आणि ते झाडाच्या फांदीवरती लटकलेलं असल्या कारणाने आता ते लक्ष मंजिरीचं त्या पैंजणकडे जातं आणि तेव्हाच आता जो काही सत्या आहे तो ते पैंजण काढून घेतो आणि तिच्या पायावर पायामध्ये ते पैंजण बांधून देण्याचं काम करत असतो. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला मायावतीला खूपच टेन्शन आलेलं असतं, म्हणून ती तात्यासाहेबांकडे गेलेली असते. मुकादमांनी कशा पद्धतीने धमकी दिलेली आहे आणि त्यामुळे मला माझ्या सत्याची खूपच जास्त काळजी वाटत आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी ते ते बोलत असतात. तेव्हा आता इथे तात्यासाहेब म्हणत असतात, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, आम्ही आहोत ना, आम्ही काहीही एक होऊ देणार नाही. आणि त्याचबरोबर आता जो काही सत्या आहे तो कुठे आहे किंवा जो काही मुकादम आहे तो कुठे आहे ह्या गोष्टी तुम्ही पडताळून पहा, असं म्हणूनच ते तिथून काढता पाय घेत असतात. आता मात्र जो काही सत्या आणि त्यासोबतच आता मंजू इथे देवीच्या मंदिरामध्ये जाऊन पोहोचलेले असतात. छान नारळ ओटी घेऊन मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये येतात. देवीला ओटी असते, त्याचबरोबर पुजारी काका नारळ फोडण्यासाठी देतात. तर आता सत्या म्हणत असतो, आज तुमचा मान आहे, तुम्हीच नारळ वाढवा, असं म्हणूनच आता ते मंजिरीच्या हातामध्ये नारळ देत असतात आणि मंजिरीला नारळ वाढवायला तो सांगत असतो. पण आता ती म्हणत असते, नाही सत्या तू वाढव. पण आता सत्या ऐकत नाही आणि शेवटी मंजिरीला तो कसं नारळ वाढवायचं, कसं पकडायचं ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलत असतो, सांगत असतो. तर आता प्रेक्षकांना खूपच इंटरेस्टिंग आणि त्याचबरोबर रंजकदार असा एपिसोड आपण इथे पाहिलेला आहे. कारण आता मंजूने आजचा पूर्ण दिवस जो आहे तो सत्याला वेळ दिलेला असतो आणि त्यामुळे दोघांचं नातं अजूनच घट्टसुद्धा होत असतं. कशा पद्धतीने माया आता मंजू आणि सत्याचं नातं स्वीकारेल आणि कशा पद्धतीने मंजूला आपलंसं करेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा कॉन्स्टेबल मंजू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपासून धन्यवाद.